मित्रांनो, सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. खरं तर राजकीय लोकांना नेहमीच असं वाटत आलेलं आहे की आपल्यापेक्षा आपल्यासोबत काम करणारी जी लोक असतात ही फार मूर्ख असतात आणि ते लोकांना मूर्ख समजून स्वतः किती विद्वान आहोत याचा प्रत्यय प्रत्येक राजकीय पक्षामध्ये राहणारा नेता हा नेहमीच देत असतो. पण प्रॉब्लेम असा आहे की लोकशाहीमुळे जनता फार हुशार झालेली आहे. आपण काही लोकांना काही काळ मूर्ख बनवू शकतो, सर्वांना सर्व काळ मूर्ख बनवता येत नाही. असं मी का म्हणालो? मागच्या 8 ते 10 दिवसापूर्वी माननीय आनंदराज आंबेडकर यांनी शिंदे गटाच्या शिवसेनेसोबत युती केल्याच्या नंतर त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्या लोकांचा जो ओढा वाढलेला आहे त्यावरून हे लक्षात येतं की समाज हा बऱ्याचशा गोष्टी रिएक्शन न देता सुद्धा करून दाखवतोय. आता मागच्या काही दिवसापासून, 7-8 दिवसापासून जर आपण पाहिलं तर वंचित बहुजन आघाडीचे मॅक्झिमम लोक, आता काही लोक त्याला काँग्रेसचं नाव देत असतील, काही लोक बीजेपी मधून आले असं म्हणत असतील किंवा अदर पक्षातून आले म्हणत असतील, पण माझ्या दृष्टीने तरी मी त्या लोकांना मॅक्झिमम प्रमाणामध्ये ओळखतो. ही सगळी वंचितची लोक आहेत आणि वंचितला मुळात हीच भीती होती, म्हणून त्यांनी आनंदराज आंबेडकर यांच्याबद्दल चुकीचा नेरेटिव्ह पसरवण्याचा कार्यक्रम त्यांच्या युतीच्या नंतर केला होता. आणि झालं उलट असं की लोक आनंदराज आंबेडकर यांच्यापासून लांब जाण्यापेक्षा आनंदराज आंबेडकर यांना जवळ करण्यामध्येच त्यांची शक्ती एकवटत आहेत आणि वंचितला दूर सारत आहेत. त्याचं कारण असं झालेलं आहे की बरेचसे जे कार्यकर्ते आहेत, वंचितने मागच्या जवळपास 15 वर्षामध्ये कार्यकर्त्यांचा फक्त वापर करून फेकून दिलेला आहे आणि त्यामुळं त्यांना आता हे कळालेलं आहे की आपला वापर होतोय. म्हणून मी मगाशी म्हणालो की त्यांना हे मूर्ख बनवल्या गेलेलं आहे, त्यांना कळालं. रक्ताच्या नावाखाली, वंशाच्या नावाखाली त्यांना मूर्ख बनवण्यात आलेलं आहे. मुळात भीमा कोरेगावच्या दंगलीच्या नंतर त्यांचं एक भावनिक नातं वंचित बहुजन आघाडीसोबत जोडलं गेलं होतं आणि त्या भावनेचा वापर फक्त राजकारण करण्यासाठी करण्यात आला, त्यांचा कुठलाही फायदा त्याच्यामध्ये झाला नाही.
लोक तोपर्यंत आपल्यासोबत असतात जोपर्यंत त्यांचा किंवा ते ज्या समाजात राहतात त्या समाजाचा काहीतरी फायदा होतोय. त्यांच्या हे लक्षात येतंय की आपला फक्त वापर होतोय, त्यावेळेस मात्र ते नक्कीच आपल्याकडे पाठ फिरवल्याशिवाय राहत नाहीत. आणि तसंच काहीतरी वंचित बहुजन आघाडी सोबत होत आहे. त्यांनी आनंदराज आंबेडकर यांच्या युतीबद्दल कितीही खालच्या पातळीवर जाऊन टीका केल्या तरी खरं तर त्याचं बेनिफिट आनंदराज आंबेडकर आणि त्यांच्या सेनेला मिळत आहे. मागच्या 7 ते 8 दिवसापासून जर आपण पाहिलं तर बऱ्याचशा लोकांचा ओढा आता आनंदराज आंबेडकरांकडे वाढताना दिसतोय. मुळात विषय असा आहे की लोकांना नेहमीच पर्याय हवा असतो, ते पर्यायाच्या शोधात असतात. 2018ला भीमा कोरेगावची दंगल झाल्याच्या नंतर लोकांना बाळासाहेब आंबेडकर हे पर्याय असं वाटू लागले होते की बाबा हा आता नवीन पर्याय आहे, यातून आपल्या समाजाचं आणि आपलं काहीतरी प्रोटेक्शन होईल अशी त्यांची भावना होती. पण ती भावना त्यांची सपसोल फेल ठरली आणि त्यांचा फक्त वंचित बहुजन आघाडींनी राजकारणासाठी, अर्थात बीजेपीच्या राजकारणासाठी, बीजेपीला मजबूत करण्यासाठी वापरच केला. त्यामुळे आता लोकांनी ठरवलेलं आहे की जर आपण सत्तेपासून बीजेपी सत्तेत येते म्हणून जर आपण बीजेपी पासून लांब राहत असो तर आपण लांब राहून सुद्धा बीजेपी जर सत्तेत येत असेल तर आपण आता सत्तेमध्ये गेलेलं किती चांगलं राहील हा लोकांनी आता विचार केलेला आहे. त्यामुळे आनंदराज आंबेडकर ज्या सत्ताधीश लोकांसोबत जात आहेत त्यांच्यासोबत जाण्याचा आता सगळ्याच लोकांनी निर्णय घेतलेला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या काही दिवसामध्ये तुम्ही बघा, त्यांच्या सगळ्या शाखाना शाखा, वॉर्ड न वॉर्ड, तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्षापासून सगळेच्या सगळे वंचित मध्ये ट्रान्सप्लांट झाल्याशिवाय राहणार नाही, ट्रान्सफर झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे ही माझी भविष्यवाणी समजा, मी काही भविष्यवाणी करणार नाही, पण ग्राउंड रिपोर्ट तो सांगतोय. त्यामुळं कसं आहे की पक्ष असेल किंवा संघटना असेल, तुमच्या पक्ष आणि संघटनेमध्ये तुमच्यासोबत काम करणाऱ्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला, वार्ड अध्यक्षाला, तालुका अध्यक्षाला, जिल्हा अध्यक्षाला मान आणि सन्मान जर नसेल ना, तर तो एक दिवस तुमच्याकडं नक्कीच पाठ फिरवल्याशिवाय राहणार नाही. त्याचा फक्त वापरच जर होत असेल तर तो ते किती दिवस सहन करणार आहे? कारण चळवळीत काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला घर असतं, संसार असतो, कुटुंब असतं. हे सगळं सांभाळून त्याला समाजासाठी म्हणून पक्ष आणि संघटनांमध्ये काम करावं लागतं. हे सगळं करत असताना, पक्षीय संघटनांमध्ये काम करत असताना घर चालवण्यासाठी त्याची जी दमछाक होते त्याची जी दमछाक होते ना, त्याचं जर पक्ष आणि संघटनेनी दखल घेऊन व्यवस्था नाही केली तर असे पक्ष आणि संघटना भविष्यामध्येच नाही, आतापर्यंत सुद्धा कधीच मजबूत झाल्या नाहीत आणि त्या होणार नाहीत. आपण देशातल्या सगळ्याच पॉलिटिकल पार्ट्यांच्या कार्यकर्त्यांचं जे इकॉनॉमिक्स आहे, म्हणजे त्यांची जी आर्थिक परिस्थिती आहे, याकडे थोडं जर बारकाईनं लक्ष दिलं, इव्हन महाराष्ट्रामध्ये सुद्धा शरद पवारांचा पक्ष असेल, अजित पवारांचा पक्ष असेल किंवा उद्धव ठाकरेंचा पक्ष असेल, या लोकांचं इंटरनल एक इकॉनॉमिक जाळं आहे, व्यावसायिक जाळं आहे, आर्थिक जाळं आहे. व्यावसायिक जाळ्याच्या माध्यमातून त्यांनी आर्थिक समृद्धी उभं केलेली आहे. त्याच्यामुळे त्यांच्या पक्षामधली जी लोकं आहेत ही मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे, पक्षातली जी संघटनात्मक बांधणी आहे ती फार मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक निकषांवर उभारलेली असते. आणि आपल्याकडे काय होतं, आपण पक्ष आणि संघटना ह्या फक्त भावनेवर बांधतो आणि तो भावनेचा बाजार हा काही दिवस चालतो, तो जास्त दिवस चालत नाही. लोकांच्या हे लक्षात आलं की बाबा भावनेच्या आहारी जाऊन आपण कोणाचे तरी गुलाम बनतोय, त्यावेळेस ते त्यांचा मार्ग बदलतात. आणि आता तेच नेमकं होताना दिसत आहे. आनंदराज आंबेडकरांकडे लोक नवीन पर्याय म्हणून पाहत आहेत. ही अतिशय आनंदाची बाब आहे, ते चुकीचं नाहीच आहे. आनंदराज आंबेडकर यांच्याकडे लोक नवीन पर्याय म्हणून पाहत आहेत, त्यामुळं आनंदराज आंबेडकरांनी सुद्धा आता आपण नवीन पर्याय म्हणून उभं राहतोय ह्या भावनेनं, जसं prakash आंबेडकरांनी भीमा कोरेगावच्या दंगलीच्या नंतर पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला होता, तशा पद्धतीनं आनंदराज आंबेडकरांनी सुद्धा आता मुंबई सोडून बाहेर येण्याची गरज आहे. कारण कार्यकर्त्यांना तुम्ही मुंबईला बोलवू नका पक्षप्रवेशासाठी, तुम्ही त्यांच्या एरियामध्ये जाऊन पक्षप्रवेश करा त्यांचा, तुम्ही मुंबईला कार्यकर्त्यांना बोलवू नका. त्याच्यामध्ये पक्षाचे प्रोटोकॉल सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये पाळणं गरजेचं आहे. काही काही ठिकाणी असं होतं बऱ्याचशा पक्षामध्ये की समजा आता पुण्यातला कोणी कार्यकर्ता आहे, तो जाऊन डायरेक्ट साहेबासोबत जातो आणि पक्षप्रवेश करून घेतो, पण पुणे जिल्हा अध्यक्षाला ते माहिती नसतं, पुणे तालुका अध्यक्षाला ते माहिती नसतं, पुणे वार्ड अध्यक्षाला ते माहिती नसतं. मग यामुळं काय होतं की पक्षामध्ये दुही निर्माण होते. पक्षामध्ये एक प्रोटोकॉल असला पाहिजे. जसं आठवले साहेबांकडे कुठलाच प्रोटोकॉल नाही, कोणी या आणि लव्ह लेटर घेऊन जातो, झाला पक्षाचा कार्यकर्ता. यामुळं काय होतं की जे आपले जुने पक्षामध्ये कार्य करणारी जी लोकं असतात ती नाराज होतात आणि नवीन जे कार्यकर्ते येतात त्यांना ते हरासमेंट करत असतात, त्यांचा जो जोश आहे तो मारून टाकतात. त्याच्यामुळं पक्षामध्ये प्रोटोकॉल असला पाहिजे आणि त्या प्रोटोकॉलनुसार कामं झाली पाहिजे, तर पक्ष आणि संघटना वाढतात आणि त्या मोठ्या होतात. आला त्याला पत्र द्यायचं आणि तूच इथला अध्यक्ष म्हणून सांगायचं, ही कुठल्याही पक्षाची किंवा कुठल्याही संघटनेची चिरकाळ टिकण्याची नीतिमत्ता नाही आहे. त्यामुळं असो, सध्या तरी आजच्या घडीला लोक रिपब्लिकन सेनेच्या मार्गाने निघालेली आहेत. त्यांना आता सत्ता हवी आहे. सत्तेशिवाय जगणं काय असतं हे त्यांनी मागच्या 60 वर्षामध्ये भोगलेलं आहे. त्यामुळं त्यांनी भोगता भोगता जो त्याग केलेला आहे तो त्याग आता आनंदराज आंबेडकर यांच्यासोबत सत्तेत जाऊनच ते बदला घेण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळं समाज परिवर्तनाच्या दिशेने नेहमीच निघतो. सृष्टीचा नियमच आहे, परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. त्याच्यामुळं लोक त्यांना काहीतरी नेहमी नवीन हवं असतं. तेच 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 स्वाभिमानाच्या गप्पा, अभिमानाच्या गप्पा मारायच्या निवडणुका आल्या की, आणि पुन्हा सगळ्या शिटा उभा करून एकही निवडून आणायची नाही. त्यामुळं लोकांचं जे मेंटली हरासमेंट होतं, आर्थिक नुकसान होतं, मनुष्यबळाचं नुकसान होतं, ह्या सगळ्या गोष्टी लोकांनी मागच्या 15 वर्षामध्ये पाहिल्या आहेत. त्यामुळं आता त्यांना नवीन पर्याय असा पाहिजे की तो सत्तेच्या पटलावर जाऊन बसेल आणि ती नीती आता कदाचित आनंदराज आंबेडकर यांनी अंगीकारलेली आहे. म्हणून लोक आता आनंदराज आंबेडकरांचा मार्ग स्वीकारत आहेत आणि भविष्यामध्ये महाराष्ट्रातील गाव खेड्यापर्यंत, वाडी वस्त्यापर्यंत आनंदराज आंबेडकर यांचा मार्ग स्वीकारून लोक खरं तर स्वाभिमान आणि पोकळ अभिमानाकडं पाठ फिरवतील, एवढीच आशा आणि अपेक्षा आहे. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत.